भारत आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर एकदम काय होते माहिती आहे का, काही भारताचे सैनिक आपले बॉर्डरच्या अलीकडे असतात असं निशाणा धरून, तिकडं पाकिस्तानचे पण सैनिक असतात बॉर्डरच्या पलीकडून असतात. मग आता हे युद्ध सुरू होते बऱ्याच वेळेला, असं कधी कधी गोळीबार पण होते. मग भारताच्या जसं पाकिस्तानचे सैनिक मारायचे असले की हे काय करतात की तिकडं बसलेले असतात पाकिस्तानचे सैनिक, आपल्या अलीकडं असतात भारताचे सैनिक असे बंदुकी धरून. मग भारताची एक आयडिया करतात. आयडिया काय करतात, डायरेक्ट म्हणतात, ओ पाकिस्तान वाले भाई, आप में से मोहम्मद कौन है, असं म्हणलं की खडे हो जाओ म्हणते त्याला. मग ते मोहम्मद खडा होतो, खडा झाला की डिस्काउंट करून त्याला उडवून टाकतो, पडते ते खाली. एका दिवशी असं झालं की दुसऱ्या दिवशी मग परत त्याला विचारतात, ओ पाकिस्तान वाले भाई, आप में से अब्दुल कौन है, असं म्हणलं की अब्दुल हात वर करतो, खडे हो जाओ म्हणतो. ते खडे झाले की त्याला लगेच गोळी मारतात, ते पडते असं. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच्या गोष्ट लक्षात येते की इकडून हेने विचारले की आप में से करीम भाई कोण आहे, कोणीच उठत नाही. ते लक्षात आलं की आता हे उठले की मारते. मग त्याने ते त्या तेवढा दिवस जाऊ दिला. दुसऱ्या दिवशी इकडून बॉर्डरच्या इकडून भारताचे सैनिक बसलेले, बॉर्डरच्या तिकडून पाकिस्तानचे सैनिक. मग त्याला वाटलं आपण बी आता ह्याच्यासारखंच करावं म्हणले. आणि तिकडून पाकिस्तानचा सैनिक आवाज दिला, ओ भारत वाले भाई, आप में से सूरजलाल कोण आहे. आपल्याला माहीत होतं हे कसं नाव घेऊन उठायचं नाही, आपले गप राहतात असे. त्या दिवस तसाच जातो, आपले कोणीच उठत नाही, ते वाट बघत बसतात. दुसऱ्या दिवशी सगळे पुन्हा असे येतात आणि मग पुन्हा भारत आपला सुरू करते. काय म्हणते, ओ पाकिस्तान वाले भाई, कल आप में से सूरजलाल के बारे में कौन पूछ रहा था, असं म्हणलं की उधर से पाकिस्तान वाला भाई खड़ा हो जाता है, डिस्काउंट उसको ही उड़ा देता.